नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी तुम्हाला माहीत जसं की माहिती केदारनाथला जाऊन आलेलो आहे आपल्या महादेवाला. तर आज अभिषेक घालायचा आहे. तर आज अभिषेकाचा दिवस आहे. तर अभिषेक घालण्यासाठी चाललेलो आम्ही ते मंदिराच्या, महादेवाच्या मंदिराकडं. महादेवाच्या मंदिराकडं खाली एका इथून जे आहे ना एक अर्धा किलोमीटर जे आहे ना एक मंदिर आहे आमच्या महादेवाचं. तर तिथं जे आहे ना तिथं अभिषेक घालायचा आहे. तर चला, हे बघा माझे वडील चाललेले आहेत घेऊन सामान आणि मी चाललेलो आहे परत. चला.
काम कामाय मह्यं कामे श्रवणो दधातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. वा सभासदी विश्वत चख विश्वत भाऊ विश्वत धन संपदा एकदंत विद्महे. मंत्राक्षदां समर्पयामि. नमस्कारं करोमि पिंडला.
फायनली मित्रांनो मस्तपैकी अभिषेक चाललेला आहे. अभिषेकचा कार्यक्रम तुम्ही बघू शकता. सगळे काही आपले बारकाले सारकाले पोर सगळे जेवणासाठी आणलेले आहेत बोलून आणि मस्त जेवण वगैरे करते सगळे.
पोरगीच घेत नाका डोळ्यात.
तर हे बघू शकता.
शिरा खाऊन घ्यायला पाहिजे.
दादे, अरे अजून काय पाहिजे तुला?
नाही, शिरा खाऊन
काय पाहिजे सांग ना. याला भात द्या थोडा.
देऊ का रे? ओरडताना ते.
हो यार, याने सगळं खाल्लं. अजून द्याला. तो झालं का रे? का वा किती खाल्लं?
बाई, काय पाहिजे तुला? बाई, बाई माग कर, बाई माग कर, बाई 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 माग कर, कर माग.
आमचे दादा वैजू बापू रील स्टार हे केदारनाथला गेले होते. ते परत आल्यामुळं महादेवाचं दर्शन घेतल्यामुळं अभिषेक झाला आहे. म्हणून एक महाप्रसाद खाऊन पोट भरलेला आहे. याला फॉलो करा, आपण खुश आहे.
अजून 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 तुझं नाव बिव काय आहे का नाही?
माझे नाव सूरज आहे.
सूरज चव्हाण का सूरज कोण?
सूरज मार्क.
सूरज चव्हाण माऊस भाऊ तो.
नाही.
सूरज चव्हाणचा माऊस भाऊ तू आहे का? सूरज चव्हाण तो माऊस भाऊ आहे?
नाही.
तो आत्याचा पोरगा आहे सूरज चव्हाण. हा म्हण ना.
हा.
तेवढाच गाजला मित्रांनो. याचा तोंड आणि सूरज चव्हाणचा तोंड बघा मॅच होत आहे. तर हे सूरज चव्हाणचा माऊस भाऊ आहे आणि हा सूरज चव्हाणचा माऊस भाऊ नाही, सूरज चव्हाण याचा माऊस भाऊ आहे. तर ठीक आहे, असं काहीतरी मित्रांनो. आणि आता सगळ्यांचं मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे. सगळे हातबीत धुते ते बघू शकता सगळं. राधा, किती भात खाल्ला?